मित्रांनो, गोळा चांगला टाकण्यासाठी 4 ते 5 गोष्टीच फक्त महत्त्वाच्या असतात, जेणेकरून तुम्ही ह्या 4 ते 5 गोष्टीच प्रॅक्टिस चांगली केली तर गोळा नक्कीच चांगला जाऊ शकते. पहिली, गोळा तुम्ही धरताय कसा. दुसरी, गोळा टाकण्याची स्टेप. तिसरी, गोळा तुम्ही कसा टाकताय. चौथी, गोळा टाकताना तुमची बॉडी लँग्वेज काय असते. आणि पाचवी, गोळ्यासाठी वर्कआउट. या 4 ते 5 गोष्टी कशा चांगल्या करायच्या हेच मी तुम्हाला एकदम साध्या आणि सोप्या भाषेत सांगत आहे, जेणेकरून तुम्हाला चांगली प्रॅक्टिस व्हावी आणि गोळा चांगला इम्प्रूव्ह व्हावा. पहिली स्टेप, गोळा धरायचा कसा. तर तुम्हाला हातात गोळा घेऊन डायरेक्ट तुम्हाला आपला ही जी भाग आहे गोळ्याचा, आपला हाताचा भाग, ही जी भाग आहे तुम्हाला गोळ्यावर ठेवून टाकायचा आणि बरोबर सिमिलर अंतरामध्ये आपली बोटं त्याला पॅक करून टाकायची आणि आपला अंगठा पण तसाच, जेणेकरून बरोबर गोळा तुमच्या हातावर येईल. हे तुम्हाला जसं गॅप असला पाहिजे, इथं तुम्हाला पूर्ण तळहातावर गोळा घ्यायचा नाही दिसलं. आणि गोळा धरल्यानंतर तुम्हाला ही आपली जी बोट आहे या बोटाने गोळा एकदम असा पॅक करून टाकायचा, जेणेकरून काय होईल, गोळा थ्रो करताना तुमच्या गोळा हातातून सटकणार नाही, त्याच्यामुळे चांगला गोळा थ्रो होईल. हातात घेतल्यानंतर तुम्हाला गोळा इथं मानेवर एकदम पॅक करून टाकायचा असा, जेणेकरून काय होईल, गोळा हलणार नाही. हलला नसल्यामुळे तुमचा गोळा एकदम बरोबर पास होईल. दुसरी स्टेप, गोळा टाकण्यासाठीची स्टेप. तर आता स्टेप दोन प्रकारचे आहेत. दोन प्रकारचे म्हणजे दोन प्रकारचे टाकतात पोरं स्टेप. एक हे प्रकार आहे असा असा घेऊन डायरेक्ट आला, थ्रो केला, थ्रो करून दिला. आणि दुसरी गिरीवर स्टेप आहे ही अशी, 1 2 इथं आला, थ्रो करून दिला. तर या दोन स्टेपची प्रॅक्टिस करताना एकदम प्रॅक्टिस चांगली होणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून गोळा टाकताना तुम्हाला काही प्रॉब्लेम होऊ नये. <clears throat> आता ज्यांचा गोळा 8-8.5 मीटरच्या जवळपास आहे त्यांनी स्टेपची चेंज करणं काही गरजेचं नाही, पण ज्याचा पण गोळा 7.5-8च्या जवळपास आहे त्यांनी स्टेपमध्ये नक्की चेंज करा, जेणेकरून तुम्हाला स्टेपची पॉवर भेटावी आणि गोळा चांगला पास व्हावा. स्टेपची प्रॅक्टिस करताना तुम्हाला सगळ्यात पहिले बिना न गोळा घेता प्रॅक्टिस करायची. कशी, अशी. इथं आला 1 2 3 आणि 4. ही अशी ब्लँक प्रॅक्टिस 4 ते दिवसाला तुम्हाला 10 ते 15 वेळेस तुम्हाला प्रॅक्टिस करायची आणि नंतर गोळा घेऊन प्रॅक्टिस करायची. दुसरी स्टेप 1 2 3 आणि 4. ही अशी तुम्हाला 4 ते 5 स्टेपमध्ये तुम्हाला ब्लँक प्रॅक्टिस करायची, जेणेकरून तुम्हाला गोळा घेऊन जेव्हा प्रॅक्टिस तुम्ही गोळा टाकताल तेव्हा तुम्हाला थोडंफार त्याची एनर्जी भेटावी. आणि ही प्रॅक्टिस एकदम डोकं लावून करायची, जेणेकरून बॉडीमध्ये ती स्टेप गेली पाहिजे, जेणेकरून गोळा हातात घेतल्यानंतर गोळा जेव्हा टाकताय आपण तेव्हा चांगला गोळा त्या गोळ्याची आपली एनर्जी पास व्हावी. तिसरी स्टेप, गोळा टाकायचा कसा. गोळ्यामधील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गोळा टाकायचा कसा. जर तुम्ही गोळा नीट टाकलाच नाही तर साहजिकच तुमचा गोळा चांगला जाणारच नाही. मग आता गोळा टाकण्यासाठी तुम्हाला मी धरायचं कसं आणि स्टेप ह्या दोन गोष्टी शिकवल्या. आता तिसरी, गोळा टाकायचा कसा. तर गोळा धरला, गोळा तुम्हाला टाकताना असा सरळ हात टाकायचा नाही, कसा असा दिसतंय, त्या अशा हाताने गोळा टाकायचा नाही. तुम्हाला गोळ्याचा फक्त गोळा टाकताना तुम्हाला ह्याच अँगलला गोळा टाकायचा, कसा असा असा. तुम्हाला सरळ गोळा टाकायचा नाही. तुम्हाला टाकताना जेव्हा तुम्ही स्टेप घेऊन येताल तेव्हा तुम्हाला असा गोळा टाकायचा, ना की असा असा चुकून पण गोळा टाकायचा नाही. कारण की जर असा गोळा टाकला तर तुमचा जी एक स्टेपमधली एनर्जी आणि टाकण्याचा एक अँगल ह्याच्यामध्ये ज्या गोष्टी सगळ्या जुळून येत असतात ह्या गोष्टी जुळून येणार नाहीत आणि तुमचा गोळा चांगला पास होणार नाही. गोळा टाकण्यासाठी तुम्ही ही प्रॅक्टिस करू शकता जागेवरून. गोळा धरला, ओके, एकदम पॅक गोळा, हलणार नाही. 3 गोळा येते घ्या आणि पास करून द्या. टाकला कसा मी गोळा टाकताना असा टाकला, माझा गोळा सरळ गेला नाही, जेणेकरून चांगला गोळा पास झाला. आता हीच प्रॅक्टिस तुम्हाला जागेवर प्रॅक्टिस करायची, चांगली गोळा टाकायची. जोपर्यंत जागेवरून गोळा तुम्ही चांगला टाकणार नाही तोपर्यंत तुमचा स्टेपमध्ये गोळा इम्प्रूव्ह होणार नाही. त्यासाठी अजून एकदा गोळा असा टाकायचा नाही, गोळा तुम्हाला फक्त आणि फक्त असा टाकायचा, कसा असा असा टाकायचा नाही, गोळा असाच असाच टाकायचा. चौथी स्टेप, गोळा टाकतानाची बॉडी लँग्वेज. आता बॉडी लँग्वेज काय आहे, जेव्हा पण आपण गोळा टाकतोय की गोळा टाकतोय इथं आला तर इथं आल्यानंतर आपली बॉडी लँग्वेज काय राहते, आपली म्हणजे पाय इकडं फॉल करतोय नाही तर तिकडं फॉल करतोय, नाहीतर बॉडी लँग्वेज अशी राहते ना, कोण कोण असं तिकडं जाऊन असं फॉल करतोय, नाही कोण हात टेकवतंय. ह्या गोष्टी करायच्या नाहीत. गोळा तिथं एकदम छोट्या छोट्या मार्कानं, एकदम छोट्या छोट्या चुकीने तुमचा फॉल केला जाते गोळा. त्यासाठी गोळा टाकताना कधी पण लक्ष देऊन प्रॅक्टिस करायची, जेणेकरून तुमचा इकडं फॉल गेला नाही पाहिजे, ना इकडं अशी रेस्ट झाली नाही पाहिजे. असे गोळा टाकताना कधी पण स्टेप एकदम प्रॉपर आणि एकदम फॉल न करता स्टेप टाकायची, जेणेकरून गोळा तुमचा फॉल होणार नाही. जागेवर प्रॅक्टिस करताना एकदम 2-4 गोष्टी आहेत की जरा डोकं लावून थोडंफार त्याच्याकडे लक्ष द्यायचं. गोळा जेव्हा पण तुम्ही टाकताय हे इथं आपण जेव्हा ह्या पोझिशनला असतो त्या, तर इथून गोळा टाकताना या गोष्टी लक्षात घ्यायच्या. असं आपला ट्विस्ट कसं करायचं, आपलं हे जे हिप ट्विस्ट आहे असा इथून असा ट्विस्ट करायचा, कळालं, इथून असं, जेणेकरून पूर्ण ह्या पायापासूनची एनर्जी आपल्या हातामध्ये ट्रान्सफर व्हावे आणि गोळा चांगला पास व्हावा. दाखवतो मी. ओके, असं जेणेकरून तुमचं एकदम तुम्हाला प्रॅक्टिस करताना तुम्हाला वाटावं की बाबा चांगला गोळा पास व्हायला लागला आणि चांगला गोळा जावा. गोळा टाकताना एकच गोष्ट लक्षात ठेवायची, गोळा टाकताना बॉडी आपली डगमगू द्यायची नाही, ना इकडं तोल जाऊ द्यायचा, ना इकडं तोल जाऊ द्यायचा, ना समोर तोल जाऊ द्यायचा. एकदम गोळा टाकल्यानंतर बरोबर आपला तोल आपल्या कंट्रोलमध्ये असला पाहिजे. बस एवढीच गोष्ट लक्षात ठेवा गोळा टाकण्याची बॉडी लँग्वेज.
पाचवी स्टेप, गोळ्यासाठी वर्कआउट. वर्कआउट का, तर जेवढ्या हातामध्ये चांगली ताकद तेवढा गोळा चांगला जाण्याची शक्यता एकदम चांगली वाटते. त्यासाठी काय करायचं आहे तर जास्त काय वर्कआउट नाही, पण 3 ते 4 वर्कआउट केले ते पण एकदम बेस्ट होऊन जाईल, काय प्रॉब्लेम नाही. पहिले आहे पुलअप, दुसरे आहे पुशअप, पुशअपमध्ये साधे पुशअप आणि डायमंड पुशअप, तिसरे आहे ॲब्स, ॲब चांगले करायचे, आणि चौथे स्क्वॉट्स. स्क्वॉट्स चांगले केल्यामुळं काय होईल, जेव्हा आपण स्टेप घेतोय, जेव्हा आपण गोळा टाकतोय, मग जे आपली बॉडी लँग्वेज कंट्रोलमध्ये नसते ती कंट्रोलमध्ये येईल. गोळा घेऊन पण काय थोडेफार वर्कआउट आहेत, वॉर्मअप आहेत, ते पण तू करू शकतो. आता ओके, गोळा धरायचा आहे मेन गोष्ट. ओके, हे आहे, हे करायचं आहे. नंतर दुसरे असं गोळा हातामध्ये खेळवायचा, जेणेकरून गोळा टाकताना हातामध्ये सटकू नये, गोळा हातामध्ये खेळावा चांगला बऱ्यापैकी. तिसरे, चौथे, असं थांबायचं आहे, असं हातात गोळा घ्यायचा आहे आणि असं करून पूर्ण खाली स्क्वॉटमध्ये जाऊन तुम्हाला थ्रो करायचा आहे गोळा, असं असं. ओके, काय अजून एकदा सांगतो काय करायचं आहे. हातामध्ये असा गोळा धरायचा आहे, जेणेकरून काय होईल, आपल्याला पुश कसं करायचं आहे ह्या गोष्टीची माहिती भेटेल. माहिती म्हणजे प्रॅक्टिस होईल आपल्याला. धरायचं आणि फेकून द्यायचा. ओके, सगळ्यात महत्त्वाचा वर्कआउट, लास्ट वर्कआउट महत्त्वाचा. गोळा धरायचा, जागेवरून पोझिशन अशी, गोळा एकदम चांगला परफेक्ट धरायचा आणि तुम्हाला असं असं खाली यायचंय, कसं असं खाली यायचं आणि थ्रो करायचा आहे, असाच असा असाच थ्रो करायचा, सरळ करायचा नाही. धरला गोळा, खाली आले आणि फेकून दिला गोळा, कसा असं. आता या सर्व गोष्टी तुम्हाला जे सर्व गोष्टी सांगितल्यात ह्याच गोष्टी मी कंबाईन करून तुम्हाला गोळा टाकून दाखवतो एकदम स्लोमोमध्ये. स्टेप, ओके, गोळा धरायचा का धरला, ओके. या सर्व सांगितलेल्या गोष्टी तुम्ही चांगले प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुमचा गोळा चांगला आउट ऑफ होईल, तुमचा चांगला इम्प्रूव्ह होईल. आणि धन्यवाद.